कुठे चाललोय रे आपण? कुठे जातोय? छी काय छी कुठं? तर आज आहे तिसरा गुरुवार आणि आम्ही जातोय पूजेचं सामान आणायला. फुलं वगैरे आणायचे आहेत. आणि आज आहे 28 डिसेंबर. तर आज आहे माझ्या भावाचा म्हणजेच बाळू अमितचा बड्डे आहे. तर त्याचंसुद्धा सेलिब्रेशन छोटंसं, जास्त काही करणार नाही, पण छोटंसं सेलिब्रेशन तुम्ही संध्याकाळी ब्लॉगमध्ये बघालच. तर आता आम्ही चाललोय पूजेचं सामान, फुलं आणायचे आहेत. कुठे जातोय ना?
हार 30ला आहे म्हण.
आणि फुलं
फुलं 20ला आहे, 40ला आहे.
20चे घे बघ, किती येतात बघ 20चे. काय झालं? चला पिलू चल. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं पूजेची तयारी करायला आले होते, फुलं वगैरे घ्यायचे होते आणि त्याचबरोबर आज बाळूचा बड्डे आहे, त्यामुळं केक वगैरे पण घ्यायचा होता. तर नंतर परत परत येणं होणार नाही म्हणून लगेच केक घेऊन घेतलं आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर थोड्या वेळानंतर लगेचच पूजेची तयारी करायला लागली. तर पूजेबद्दल मी तुम्हाला जास्त काही सांगू शकत नाही, कारण कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदाच मी सुद्धा पूजा करते. मी आतापर्यंत कधीही मार्गशीर्ष गुरुवार केलेले नाहीत, तर यावेळेस मी पहिल्यांदाच करते. तर काही माझ्या पूजेमध्ये चुकलेलं असेल तर मला माफ करा आणि मला सजेशन सांगा कमेंट्समध्ये की काय चुकलेलं आहे किंवा काय नाही ते, कारण मी तर तुम्हाला सध्या काही सांगू शकत नाही, कारण मीच पहिल्यांदा करते. तर इथं पूजेची तयारी वगैरे करून घेतली, आरती वगैरे करून घेतली. आज आहे गुरुवार, तिसरा गुरुवार आहे मार्गशीर्षमधला आणि माझा व्हिडिओ जो आहे तुम्हाला थोडासा लेट येणार आहे, तर न्यू इयरला तुम्हाला हा व्हिडिओ भेटेल. तर आणि आज आहे 28 तारीख. 28 तारखेला माझ्या भावाचा बड्डे असतो, त्यामुळं आम्हाला पूजेची आणि त्याचबरोबर भावाच्या बड्डेची पण तयारी करायची होती. जास्त काही करणार नाही, थोडंसं सेलिब्रेशन होणार आहे त्यामुळं छोटंसं, तर त्यासाठी तयारी चालू.
सोन्याची.
खेळ का?
आज थोडं क्रॉस थांब की.
ते मध्ये ठेव, मध्ये ठेव.
हां
ती खाली. हा, फोटो काढले मध्ये. मामाचा की मामा छान आहे. तुला काढायचे आहे?
आम्ही फोटोग्राफर बनायला.
इकडे बघ.
असं थांबतो असं
वैष्णवी जा.
कॅमेरा
आता बस बस.
जा जा.
ये त्यांना बी करायला.
टेका देऊन बसा. टेका
सरळ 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 धर, सरळ धर.
वरतं मागे सर.
वरी धर, वरी धर, वरी वरी.
इथं बसून, इथं बसून, इथं, इथं, इथं.
धर पूजा. तू पूजा.
अंबुज म्हणतात मला ग बाई, अंबुज म्हणतात मला.
हा हे असं असं असं. चालू झालं, चालू झालं. वरी कर, वरी कर. बंद झालं ती.
आता काय करू मग?
चालू कर, चालू कर, चालू कर.
साखर घाला.
साखर घाल आणि वळ. तुला दुसरं येत नसलं.
साखर घालायचं ते अंगठी ह्याला लावायचं.
हा दाखव आता मामाकडे, मामाकडे धर, मामाकडे धर, मामाकडे असं असं असं
अंगठीच.
असं असं करायचं आणि कपाळाला लावायचं.
दिसतंय काय कोण?
आता
सॉरी, मला नाही माहिती.
पूजा वगैरे झालेली आहे, नैवेद्य वगैरे पण दाखवलेला आहे. आणि त्यानंतर आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि 9:30 वाजता आम्ही केक कटिंग करतोय. तर खरं तर उशीर झाला, कारण त्याला थोडंसं बाहेर पण काम होतं, त्याच्या मित्रांनी पण त्याला बोलवलं होतं केक कटिंगसाठी, तर तो तिकडे गेला होता, त्यामुळे थोडंसं यायला उशीर झाला आणि केक कटिंग करायला आम्हाला थोडासा वेळ झाला. तर इथं 9:30 वाजता आम्ही त्याला मस्त ओवाळून वगैरे घेतोय. मी ओवाळलं, मम्मीनं, माझ्या आईनं ओवाळलं, सगळ्यांनी ओवाळून घेतलं त्याला. आणि त्यानंतर आपल्याला आता केक कटिंग करायचं आहे. तर हे तुम्ही इथे बघू शकता, इथं आमची मुलं, प्रत्येकाच्या मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि प्रत्येकजण इथं फोटोग्राफर झालेला आहे. प्रत्येकालाच फोटो काढायचे हौस होती. प्रत्येकजण कोणी बघा, तुम्ही बघताय की सगळेजण फोटो काढतायत. तर इथं बघू शकताय. आणि ही आमची कॅन्डल आहे, ती कॅन्डल लागता लागत नव्हती. भरपूर प्रयत्न केलं, खूप काही केलं, पण ते लागली, शेवटी लागलीच नाही. आणि कॅन्डल न लावताच आम्हाला केक कटिंग करावी लागली.
Happy birthday
To you, happy birthday to you
Happy birthday to you, happy.
किती वाजले?
dear Amit, happy birthday to
वाजले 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 की एखादी वेळ. Happy birthday to you.
तुला कसं बघायला?
हा काय काय
जागा घालचा खाऊ.
इकडे थांब, आपण काढू, आपण काढू. हा हा
लय झालंय काय
हा, दोघाचा काढ, दोघाचा काढ.
हे सरक म्हणाले त्यांना.
शौर्य. हा आलं बघा.
दादू.
केक कटिंग झाली, प्रत्येकानं केक वगैरे भरवला आणि तुम्ही बघताय शौर्य कसा फोटो आणि व्हिडिओ करतोय.
थांब थांब.
अंबुज म्हणतात मला,
बस माय खाली, इकडे बस खाली.
अंबुज म्हणतात मला.
आज काय झालंय तुला?
वाढदिवस आहे त्यांचा. अंबुजा अंबुजा, तुझ्या केक खाऊन त्यांना ही चालली आहे, सुरसुरी चालली आहे.
कशाला?
मस्त इथे आम्ही आता जेवण करतो. जेवायला वरण भात, चपाती, पनीरची भाजी वगैरे पूजा केलेली होती आणि हसी मजाक करत आमचं जेवण वगैरे चालू आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.